्याचा असकडाचा असेल काजू सांगताय काय आपण त्याच्यावर उत्तर देताय काय प्रेस घेण्यात आली आपण म्हणताय महाविकास आघाडीची प्रेस घेतली ही गे। महाविकास आघाडीची प्रेसच नव्हती ही जी प्रेस होती ही जुगारी गायनची प्रेस होती तर लोडा हा स्वर्गवासी उल्हास लोडांनी बिल्डिंग लागलेली होती आणि लोडाजींनी यांना या जुगारी गँगच्या मला एक गाळा दिला होता तर ते एक गाळा दिला तर त्याचे पाच गाळे ताब्यात घेतले खर तर ही नगर शहराची पहिली ताब्यात वास्तविक पाहता ही ताबेमारीचे हे खर तर जनक आहे असे यांचे धंदे खूप आहेत वास्तविक पाहता यांचं जे घर आहे ते घर सुद्धा आपण पाहिलं तर ते सुद्धा ताबा मारलेलं घर आहे जुगारी गँगची जी जत्रा भरलेली आहे ना हे वॉर्डामध्ये निवडून येणारे सुद्धा असतील नाहीये आणि आशांची जत्रा भरलेली हे काय विकास कामाबद्दल वॉर्डाचे पदाधिकारी विलास मोरांना उद्ध्वस्त करण्याचे काम या सुगनींच्या वर्गाने त्यांच्या वडिलांनी केलेले आहे आता वास्तविक पाहता काल जी प्रेस घेतली घेण्यात आली आपण म्हणताय महाविकास आघाडीने प्रेस घेतलेली ही महाविकास आघाडीची प्रेसच नव्हती प्रेस प्रेस होती होती ही परवा दिवशी आपण पाहिलंच झालेलं आहे तर त्याच्यामध्ये जे स्टिंग ऑपरेशन झालंय त्याच्यामध्ये काय काय घडलं काय काय नाही हे संपूर्ण शहरांनी शा, पाहिलेलं आहे वास्तविक पाहता काल त्या प्रेसमध्ये नगर शहरामधल्या ताबेमारीचा विषय त्यांनी घेतला ह्या लोडा हायड्स मध्ये जर आपण पाहिलं तर लोढा हाईट स्वर्गवासी विलास लोडांनी ही बिल्डिंग बांधलेली होती आणि लोडाजी यांना या जुगारी त्याचे पाच गाळे ताब्यात घेतले खर तर ही नगर शहरातली पहिली ताबेमारी वास्तविक पाहता ही ताबेमारीचे हे तर जनक आहे आणि परवा आपण पाहिला असेल तर त्या ठिकाणी मोठा पत्त्याचा क्लब चालू होता क्लबवर जेवढे पण लोक खेळत होते त्यांच्या तोंडून एकच नाव आलं एक जण आपल्याला क्लिप मध्ये दिसला असेल तर त्यांनी नाव घेतलेलं आहे या जुगारीच्या मारक्याचं तर तसं न करता त्या ठिकाणी व आमच्याकडं अशा क्लिप आहेत की त्याच्यामध्ये प्रत्येक त्या खेळणाऱ्यांनी हे एकाच नाव घेतलेलं आहे हा क्लब जो कोण चालवत होता तर तो त्यांचा मरक्या चालवत होता असे मिस्टिक ऑपरेशन जे केलेलं आहे ही एक केलंय असे यांचे धंदे खूप आहेत वास्तविक पाहता यांचं जे घर आहे ते घर सुद्धा आपण पाहिलं तर ते सुद्धा ताबा मारलेलं घर आहे आणि यांचं ऑफिस ते सुद्धा देवस्थानच्या जागेमध्ये ऑफिस आहे म्हणजे ही ताबा मारण्याची संकल्पना यांची पूर्वापासूनच चालत आलेली आहे आणि त्याचीच वी काम त्यांचा मुलगा करतोय दुसरं तिसरं काही नाही वास्तविक पाहता कालच्या प्रेसमध्ये त्यांनी याबाबत बोलणं अपेक्षित होत परंतु ते ठिकाणी शहरामधले खड्डे या गोष्टी बोलत आता शहरामधली परिस्थिती आपण जर पाहिली तर शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये रस्त्याचे काम चाललेले कॉन्क्रिटीकरणाचे काम चाललेले आहेत तर ह्यांना त्या कामाबाबत तर बोलण्याचं सोडूनच द्या आज गेल्या तीस चाळीस वर्षापासून आपण पाहतोय शहरामध्ये खड्डे आहेत आणि हे त्यांच्या प्रेस मध्ये काय सांगतायत कि प्रत्येक रस्ते खोदलेले आहेत माती त्या ठिकाणी सगळीकडे दिसतीये अरे ही माती आपल्याला काढावंच लागणार आहे कारण ही तीस चाळीस वर्षापूर्वीची जी घाण आहे ना ही काढावं लागणार ना पहिली ही कोणतेही काम जर चांगल्या पद्धतीचं दर्जेदार काम करायचं असेल तर ही ब्लॅक सॉईल पहिली काढावं लागते त्याच्यामध्ये मुरून टाकावं लागतं त्याच्यामध्ये त्याला सुलिंग करावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कॉन्क्रीटचा थर येतो पण हे यांना कसं समजणार यांची जी जुगारी गॅंगची जी जत्रा भरलेली आहे ना हे वॉर्डामध्ये निवडून येणारे सुद्धा अशी नाही आहेत आणि आशेंची जत्रा भरलेली आहे हे काय विकास कामाबद्दल बोलणार यांना विकास कामाबद्दल बोलण्याची नैतिकता नाहीये यांचे काम फक्त स्वतः ताबा मारणे आणि जनतेची दिशाभूल करायची आणि वेगवेगळ्या वे वल्गना करायच्या कोणतीही घटना घडली की त्याचं फक्त आमदार संग्राम भाज्यांचं नाव घ्यायचं भविष्यात असं होऊ नये की यांच्या घरामध्ये पाळणा हल्ला तर आमच्याच लोकांमुळे हल्ला असं असं म्हणू नये त्यांनी म्हणजे हे काहीही म्हणू शकतात यांना काहीही बोलण्याची नैतिकता नाही यांची पात्रता नाही आपल्या वॉर्डामध्ये निवडून सुद्धा हे येऊ शकत नाही वास्तविक पाहता नगर शहरामध्ये स्वर्गवासी विलास विला उद्ध्वस्त करण्याच त्याच्या वडिलांनी केलेलं आहे आता त्या दिवशी स्टिंग ऑपरेशन आम्ही ज्यावेळेस केलं त्यावेळेस आपण पत्रकारही त्या ठिकाणी उपस्थित होतो पोलीसही त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी खेळाड्या प्रत्येक जुगारी माणसांनी सांगितलेलं आहे की हा क्लबचा हप्ता कुणाला जातो आणि कुणाच्या आशीर्वादाने हा क्लब चाललेला आहे त्याच्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर सुद्धा या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्याची आवश्यकता आहे त्यांनी जर त्याचा आजकाल सह आरोपी केलं नाही तर आमची ही निश्चितपणे त्यांना सह आरोपी करण्याची मागणी आमच्या माध्यमातून केली जाईल निश्चितच आता आता आपण पाहिलं त्या दिवशी आपण जे स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे ये दंदे आए। ये अनी आशे दंदे हे ज्या क्लब चालकाचं आहे त्याचे अनेक धंदे आहेत आता हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे माणसं त्याच्यामध्ये समोर घालतात आणि असे धंदे चालू केलेले आहेत तर इथून पुढच्या काळात सुद्धा असे बरेचसे धंदे यांचे कुकर्म नगरकारांसमोर आणण्याचा प्रयत्न आमच्या निश्चित राहणार आहे आता सुरुवात केलेली एकापासून आता त्याची शृंखला चालू होणार आहे कारण यांचे धंदे खूप अशाच पद्धतीचे धंदे आहे आणि यांचं घरच अशा क्लबच्या माध्यमातून चाललेलं आहे आणि हा एकच नाही तर ही यांची जी जत्रा भरलेली ही सगळी झुगारी गँग आहे हे सगळे झुगारी गँग एकत्र येऊन अशा पद्धतीच्या मुलाखती देत दे असतात ते कोण कुत्र्याचं माकडाचं माकडाचा बाजू जनावरांचा असल हे ठेका नेमका कोणाचा आहे ज्या संस्थेच चालक होतं किंवा ज्या संस्थेला त्याची टेंडर दिलेलं होतं ते मेनका गांधींचं टेंडर आहे असं समजतंय तुम्हाला जर तक्रार असेल तर त्याच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आहे महापालिकेकडे तुम्ही लेखी तक्रार कधी केली का हो त्याबाबत विचार ना करा तिथून माहिती घ्या आणि मग विचार हे केलं पाहिजे असं झालेलं आहे की परवा दिवशी तुमची आबरू गेली आणि आब्रू झाकण्यासाठी तुम्ही आता वेगवेगळं विषयांतर करताय एखाद्या कुणाचे आब्रू गेल्यानंतर कसं ते झाकण्याचा प्रयत्न करता हे त्या पद्धतीने झाकण्याचं त्यांचं काम चाललेलं आहे बाकी दुसरं कोणतंही नाही पत्रकार परिषद घेताना तुम्ही काहीतरी असा एक अजेंडा ठरवला पाहिजे की आपल्याला बोलायचं आहे नेमकं कशावर तुम्हाला बोलायचं असतं एक दिशाभूल करता वेगळीकडं असे प्रकार आहे त्याच्यामुळे जे काही तुम्हाला आरोप करायचे असतील ते लेखी स्वरूपात कुठंतरी करा माझ्यासारखा आरोप ज्यावेळेस करतो ना असं कुणीतरी म्हणलंय ना डंके की चोटपे तर तसं आपण स्टिंग ऑपरेशन करून मी समोर आणतो मी काय असा हवेत गोळीबार करणारा ना माणूस नाहीये त्याच्यामुळं आपण एखाद्या वेड्याच्या इस्पितळात गेल्यानंतर कसा म्हणतो वेडा कसा म्हणतो की मी वेडा नाही तसं ते लॉर्ड हाइटच्या बाबतीत झालेले अर्बन बँकेत जर गेलं तर ते म्हणतात तिथं ताबा यांचाच तिथं लॉर्ड हाइट्स मध्ये गेल्यानंतर तिथं जुगार आट्टेवर गेलं तर तिथले सगळे लोक म्हणतात हा अड्डा कोणाचा तर यांचंच नाव घेतात म्हणजे ते वेड्यासारखं झालेलं आहे मी वेळ नाही मी वेळ नाही असं त्याची गरज झालेली आहे त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारायचे तर माझी तुम्हाला विनंती पत्रकारांना की त्यालाच प्रश्न विचारा बाबा तुला दिशा नाही आहे कामाची तुला ज्याच्या बाबत शंका असतील त्याच्यासाठी महापालिकेत जा तिचा माहितीचा अधिकार आहे ते सगळे प्रश्न उत्तर तुला तिथं भेटतील आणि बाकीच्या ज्या गोष्टीत तुला ज्या शंका असतील त्याच्या त्याच्यामध्ये तुला जर आरोप असतील तर लेखी द्या संबंधितावर कारवाई व्हावी ही माझीही मागणी आहे त्याच्याबरोबर मी उभा राहीन त्याला जर दिशा नसेल तर मी सांगन तुला बाबा का की असं काय काय अडचणी असतात किंवा काय नाही त्याच्यामुळे आयुक्त साहेबांकडे जा त्यांच्याशी चर्चा कर तुला ते वेळ देत नसतील तर मला सांग मी वेळ घेऊन देतो